अघोर अघोर म्हटलं की लोकांसमोर येतो अंधार, कवटी, राख, काळे कपडे आणि कुठेतरी सुमसान जागी असलेले महाराज. मात्र अघोर नेमकं काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. prayagraj इथे असलेल्या कुंभमेळ्यामध्ये अखिल भारतीय अघोर आखाडा जो आहे ते सुद्धा दाखल झालेले आहेत आणि त्यांचा पत्ता कोणाला ठाऊक नसतो, ते नेमकं काय करतात हे कोणाला माहिती नसतं. आज आपण संदेशनाथ महाराज जे अखिल भारतीय अघोर आखाड्याचे महंत आहेत त्यांना विचारू, महाराज अघोर म्हणजे काय, लोकांना काय सांगाल?
सर्वांना आदेश आदेश. जय श्री महाकाल. अखिल भारतीय अघोर आखाडा. अघोर, घोर म्हणजे काय? भीती, डरावणं, त्याला आपण कठीण म्हणू शकतो. अघोर म्हणजे भीती नाही, जे इथं सरळ आहे, कठीण का असं काही नाही, त्याला आपण अघोर म्हणूया. अघोर म्हणजे जे सरळ आहे असं आहे.
पण जी तुम्ही म्हणजे एकूणच असं म्हणतात की जे रोजचे दैनंदिन लोकांचं वागणं असतं, राहणं असतं, यापेक्षा तुम्ही खूप वेगळे राहतात, लोकांमध्ये तुम्ही राहत नाही, यामागचं कारण काय?
ॲक्च्युली काय होतं, शांतता पाहिजे, साधना करायसाठी शांतता लागते आणि स्मशानात राहिलं तर शक्यतो कोणी येत नाही, है ना. तर आम्हाला शांतता भेटते, तिथं आम्ही साधना करू शकतो आणि आम्ही जो परमतत्वाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो त्यात लवकरात लवकर आम्हाला ती सिद्धी मिळते. त्यासाठी आम्ही एकांत राहतो आणि जर दिसताना डरावणं दिसतो तसं तर नसतं काही.
आपण जर बघितलं तर या इकडं आता सध्या पूजा, होम हवन सगळं सुरू आहे आणि भक्तगण सुद्धा इथं साधू संप्रदाय सुद्धा जो आहे हा दाखल होतोय. मला महाराजांना हे विचारायचंय, महाराज तुम्ही स्मशानात का राहता?
स्मशानात याच कारणामुळे राहतो का शिव कुठे राहतो? स्मशानात वास करतो. तर शिवाला मिळवण्यासाठी आम्ही स्मशानात राहतो, एकांत भेटतो आणि जो पाहिजे तो एकांत आम्हाला तिथं भेटतो. त्यामुळे आम्ही स्मशानात राहण्याचा प्रयत्न करतो जास्तीत जास्त.
शांतता दुसरीकडे पण असते, मग तुम्ही कवट्या धारण करता अंगाला साधनेच्या वेळेस जे आहे.
नाही नाही नाही, ह्या कवट्या धारण नाही, हे प्रतीक आहे फक्त, है ना, प्रतीक आहे.
हा, हे प्रतीक आहे. पण
आणि हे एका दगडाची माळ असते, ही काय ओरिजिनल कवटीची माळ नसते. आणि साधक आमच्या अघोर साधनेमध्ये कधी पण कवटी घेऊन फिरत नसतो, ती स्थापित केल्या जाते, तिचे पूजन केल्या जाते, तशा क्रिया असतात, तसं आमच्याकडे काही नसतं.
महाराज अनेक जण म्हणजे तुमच्यासारखे महंत जे अघोर पंथामध्ये आहे ते सांगत असतात की याच्या मागे एक सायन्स आहे. तर सायन्स कसं आहे, म्हणजे काला जादू वगैरे हे लोकांमध्ये त्याच्याबद्दल खूप उत्सुकता आहे.
नाही, ही एनर्जी असते आणि आपल्याला तर माहिती आहे एनर्जी ही ट्रान्सफर केल्या जाते, है ना. तर एनर्जीचा खेळ आहे हा सगळा. काही एनर्जी बघितल्या जाते, आम्ही एनर्जीला मानतो, है ना. एनर्जी असेल एनर्जी असेल तर आम्ही एनर्जीला बघण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो, एनर्जीला महसूस करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. एनर्जीचा खेळ आहे हा सगळा, त्यामुळं सायन्स तर एनर्जीवरतीच सगळं चालतं आहे.
मग आता सध्या जर आपण बघितलं तर कुंभमेळ्यामध्ये काही साधू मारहाण करतायत, कुठेतरी बसलेले असतात, मग कोणीतरी त्यांच्याकडे व्हिडिओ करायला येतं, मग ते काहीतरी काहीतरी बोलून जातात. हे सगळं म्हणजे कसं सांगाल, काय मेसेज द्याल?
असं काही नाही आहे, मारण वगैरे असं काही नसतं.
व्हायरल झालेले काही व्हिडिओ
<laughs> आता लोक दाखवतात साधू करतोय है ना, ते त्यांचा प्रश्न आहे. पण आमच्या आखाड्यामध्ये असं काही नाही आहे. एकदम स्वच्छ भक्ती आहे, निर्मळ आहे. तुम्ही बघितलं असेल का आमच्याकडे धुनापूजन होतं. आम्ही नाथ संप्रदाय aghori आहोत. धुनापूजन असतं आमच्याकडे महत्त्वाचं, धुनाच सर्व आमचं असतं आणि त्याच्यात आम्ही पूजापाठ करून आम्ही आमच्या साधना करत असतो. आपण आता कुंभक्षेत्रात आहे, तर कुंभक्षेत्रानुसार सगळे साधू संत जमलेले आहेत, त्यानुसार आमची पूजापाठ असते ना, बाकी दुसरं काही नसतं आमच्याकडे.
जी कुंभमेळ्यामध्ये खास करून अघोर पंथ जो आहे याचं एक वेगळंच महत्त्व असतं. तुम्हाला एक वेगळा सन्मान या ठिकाणी असतो आणि या ठिकाणी तुम्ही तुमची शाही सवारी सुद्धा निघती, हे नेमकं काय असतं?
ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का, अघोर संप्रदायानुसार आता जसं आमचं पंडाल लागलेलं आहे सेक्टर 19मध्ये, तर आमची आता 29 तारखेला आमची पेशवाई निघणार आहे. तर आमची पेशवाई ही इथून महंत, पीठाधीश्वर, आखाड्याचे अध्यक्ष हे सगळे आम्ही निघणार आणि एक नगर प्रदक्षिणा होणार आणि आम्ही येणार. आमचा प्रत्येकाची पेशवाई निघते तशी आमची निघणार आहे.
नक्कीच आपण बघू शकतो काही फॉरेनर्स, सर महाराज तुम्ही त्यांना सांगितलं तर, ma'am, can you please talk for minute, just for a minute? एक मिनिट, एक मिनिट. काही फॉरेनर्स सुद्धा माझ्यासोबत आहेत. From which country do belong?
I'm from America.
You are from America. Why do believe in this Indian culture and all related with this Aghor Panth?
I have been in India for 10 times, and every time I came here, I learned about something new. And this multiculturalism of this sect is something that is very interesting to me.
Have you experienced something new or something different till now after following all this?
I have, yes. 10 years ago in a dream, I had to go find a temple, and then that was that I felt one with everybody in that area and in that temple, from the peacock to the dog to the human. I just felt one, and then that feeling is something that I'm looking for. Oneness.
So what have you got the peace of mind from here, and what rituals are you following after joining?
I believe that everybody in all over the world There are different paths, but the destination is one. So I believe that everybody can practice their paths, whatever that they're comfortable with, but they can reach to one thing, and we all believe on that one thing.
Why are you following this particular path?
I have started it. It was everything just happened, I think, by frequency and accident. I started reading 3 books about it, and then I just followed some videos, and it was very interesting.
Maharaj, एक शेवटचा प्रश्न आहे. जसं की या ताईंनी सांगितलं, फॉरेन ते आलेले आहेत आणि एक त्या म्हणतायत की स्वप्न मला पडलं, मग हे सगळं स्वप्न, जन्म, पुनर्जन्म, त्याला फॉलो करणं, हे सगळं एनर्जी, हे सगळं खरं असतं?
हा, हिंदू धर्मानुसार आपण सगळं मानू शकतो, हे सगळ्या काही गोष्टी असतात, है ना.
तर नक्कीच आपण बघितलं की आज आपण अघोर पंथ काय असतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपण कुंभमेळ्यामध्ये या ठिकाणी पोहोचलो आणि नागरिकांचं काय याबद्दलचं म्हणणं आहे तेही ऐकून घेतलं आणि अघोर पंथाबद्दल काही गोष्टी ज्या समाजाला माहिती नव्हत्या ह्याही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. लोकमतसाठी किरण नाईक, सामय पाठक, prayagraj.